sangram thopte हे नुसतं नाव नाहीये, तर हा आहे भोरच्या राजकारणातला हुकमी एक्का. आपल्या वडिलांचा वारसा पुढे चालू ठेवत 2009 पासून सलग 3 टर्म संग्राम थोपटे फक्त आमदार झाले नाहीत, तर त्यांनी आपल्या मतदारसंघात विरोधकांना नावाला देखील शिल्लक ठेवलं नाहीये. भाजप शिवसेनेनं अनेकदा प्रयत्न करूनही ते काँग्रेसी विचाराला जागले, एकनिष्ठ राहिले. भोर मतदारसंघ यंदा हायलाईटमध्ये राहिला, कारण sharad pawar, ajit pawar आणि vijaybapu shivtare यांनी थोपटेंच्या घरी जाऊन अनंतरावांच्या घेतलेल्या भेटीमुळं. बारामतीच्या लोकसभेचा निकाल पाहिला तर लगेच लक्षात येतं की सुप्रियाताईंच्या विजयात भोरचा भला मोठा वाटा राहिलाय. थोडक्यात काय, थोपटे यांनी एकदा शब्द दिला की तो तडीस नेल्याशिवाय जनता राहत नाही, असा इथला एकूणच प्रकार. पण हे सगळं पाहिल्यावर एक प्रश्न पडतो की थोपटे या नावाला अशी नेमकी कोणती जादू आहे की त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय भोरच्या राजकारणाचं पाणी हलत नाहीये? भाजप आणि शिवसेनेसारख्या सत्तेतील पक्षांनी प्रयत्न करूनही मतदार थोपटेंवर डोळे झाकून कसा काय विश्वास ठेवतात? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सलग 3 टर्म आमदार राहिलेले संग्राम थोपटे यंदा निवडणुकीच्या विजयाचा चौकार मारतील का? भोर, वेल्हा, मुळशी या विधानसभा मतदारसंघात नेमकं काय घडू शकतं या सगळ्याचीच ही इनसाइड स्टोरी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. आता सुरुवात करूयात एका किस्स्यापासून. 1995च्या आसपास पुण्यात शरद पवारांना समांतर असं काँग्रेसमधून एक सत्ता केंद्र तयार होत होतं. ते नाव म्हणजे भोर विधानसभेचे anantrao thopte. थोपटे हे काँग्रेसमधील पहिल्या फळीतील नेते. 2004ला थोपटे यांची पक्षातील पत इतकी वाढली की तेच मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असतील हे कन्फर्म समजलं जात होतं. पण राजकारणात पडद्यामागून असं काही घडलं की ज्या थोपटेंशिवाय देशमुखांचं पानही हलत नव्हतं त्या vilasrao deshmukh आंना मुख्यमंत्री करण्यात आलं. थोडक्यात काय, anantrao thopteंचा पत्ता कट करण्यात आला. 1999च्या निवडणुकीत तर थोपटेंना पराभवाचा धक्का बसला. अर्थात या सगळ्या प्रकरणात पडद्यामागून राजकीय सोंगट्या चालवण्याचा प्रकार सुरू होता. तो कार्यक्रम sharad pawar करत असल्याची चर्चा मतदारसंघात अनेक वेळा होते. थोडक्यात एका जिल्ह्यात असूनही एकाच पक्षात सुरुवातीचं राजकारण गिरवूनही पवार आणि थोपटे ज्यांच्यातील हाडवैर तयार झालं ते कायमचंच. यानंतर थोपटेंनी आपल्या सुपुत्राला 2009ला राजकारणात उतरवलं. तेव्हापासून झालेल्या प्रत्येक लोकसभा निवडणुकीत संग्राम थोपटे काँग्रेसचा झेंडा घेऊन निवडणूक लढवत गेले आणि जिंकत देखील गेले. 2009ला शिवसेनेच्या sharad dhamaleंचा तर 2014 आणि 19ला अशा सलग 2 टर्म शिवसेनेच्याच kuldeep konde यांना आसमान दाखवत संग्राम थोपटे वन साइड निवडणूक जिंकत आले. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर संग्राम थोपटे यांचं मंत्रिपद कन्फर्म समजलं जात होतं. मात्र त्यातही वेळेस त्यांच्या नावाला कात्री लावण्यात आली. अर्थात हे सगळं पवारांकडून सुरू असल्याच्या वावड्याही बऱ्याच वेळा उठल्या होत्या.
पण पक्षफुटीनंतर शिवसेनेची ताकद कमी झाल्यामुळं संग्राम थोपटे आजही मतदारसंघात वन मॅन शो असल्यासारखे आहेत. पुण्याला अगदी लागून असलेला हा मतदारसंघ जसा जास्त फोकसमध्ये येतो तो लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान. बारामती मतदारसंघात मोडणारा हा भोर विधानसभेचा मतदारसंघ नेहमीच आघाडीच्या बाजूने निर्णायक मताधिक्य टाकत आलाय. थोडक्यात काय, बारामती हा पवारांचा बालेकिल्ला असला तरी त्याच्या चाव्या या भोरमुळे थोपटेंच्या हातात असतात. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर जेव्हा लोकसभेचं बिगुल वाजलं तेव्हा गेला बाजार इतिहास विसरून sharad pawar, ajit pawar, vijaybapu shivtare यांनी स्वतःच्या मदतीसाठी थोपटेंच्या घराच्या पायऱ्या झिजवल्या. यावरून भोरमध्ये थोपटे नावाचा ब्रँड किती मोठा आहे याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. आता नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत संग्राम थोपटेंनी तब्बल 43,000चं लीड तुतारीच्या पाठीशी दिलं. हाच आकडा गृहीत धरला तर संग्राम थोपटे यंदाही आरामात आमदार होत आहेत असं म्हणल्यास अतिशयोक्ती ठरणार नाहीये. पण काँग्रेसमधील अनेक प्रस्थापितांचे बालेकिल्ले उद्ध्वस्त होत असताना आजही थोपटेंचा मतदारसंघावर इतका होल्ड कसा आहे तर याची बरीच कारणं देता येऊ शकतील. सहकार चळवळ, शिक्षण संस्था, स्थानिक स्वराज्य संस्थांवरचं वर्चस्व आणि यासोबतच मतदारसंघातील अनेक निकाली काढलेले प्रश्न हे सगळं थोपटेंच्या राजकारणाला प्लसमध्ये घेऊन जातं. मराठा समाजाचं असणारं वर्चस्व आणि वेल्हा मुळशी भागातला आदिवासी भाग हा परंपरागत काँग्रेसलाच मतदान करत आलाय. साखर कारखानदारी लोकसभेला आघाडीच्या बाजूने दिलेलं निर्णायक लीडही येणाऱ्या काळात थोपटेंच्या फायद्याचं ठरणार आहे. बाकी ऊसाची थकीत बिलं, गुंजवणीचा रखडलेला प्रस्ताव आणि शहरी पट्ट्यातील भागाकडे झालेलं दुर्लक्ष हे मात्र थोपटेंच्या चांगलंच अंगलट येऊ शकतं. बारामती मतदारसंघातील इतर विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजपला आपला विस्तार करता आला असला तरी भोर मतदारसंघामध्ये भाजपला अद्याप आपलं अस्तित्व त्या प्रमाणात निर्माण करता आलेलं नाहीये. स्पष्ट भाषेत सांगायचं झालं तर थोपटेंच्या वर्चस्वामुळं त्यांनी ते करू दिलं नाहीये. शिवसेनेनं काही प्रमाणात या भागामध्ये आपलं वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला असला तरी मुळशीतील काही भाग आणि भोर तालुक्यातील हायवे लगतचा परिसर या भागातच फक्त शिवसेनेला आपलं अस्तित्व निर्माण करता आलंय. बाकी मतदारसंघात अजूनही सब कुछ थोपटे अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. बाकी यंदा निवडणूक कशी होऊ शकते याचा थोडा अंदाज लावला तर महाविकास आघाडीकडून sangram thopte यांचं नाव साहजिकच कन्फर्म आहे. तर थोपटेंचे पारंपरिक विरोधक kuldeep konde याही वेळेस शिंदेच्या शिवसेनेकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. ajit pawar गटाकडून माजी आमदार kashinath khutavat यांचे सुपुत्र vikram khutavat आणि नगरसेवक kiran dagde patil यांचं नाव सध्या थोपटेंच्या वर्चस्वाला आव्हान देण्यासाठी तयार आहेत. लोकसभेला थोपटेंनी आघाडी धर्म पाळला, हेच पाहता sharad pawar गट थोपटेंचं प्रामाणिक काम करेल यात काही शंकाच नाहीये.
पण मुख्यमंत्रीपद, मंत्रीपद अशा सगळ्यांना हुलकावणी देत राजकारण शाबूत ठेवणाऱ्या थोपटेंना यंदा महायुतीकडून दणका मिळू शकतो का? sangram thopte यंदा आमदारकी वन साइड मारतील का, की फाईट घासून होईल? थोपटेंना पाणी पाजण्याची हिंमत भोरमध्ये कोण दाखवू शकतं? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.